आता सविस्तर बातम्या. शहर व जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त शहागंज स्थित महात्मा गांधी यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले व दिल्ली गेट येथील नेहरू उद्यान स्थित राजीव गांधी यांच्या पुतळ्यापासून गांधी पुतळा शहागंजपर्यंत पायी जिल्हा काँग्रेस कमिटी अध्यक्ष खासदार डॉक्टर कल्याण काळे व शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष शेख युसुफ यांच्या नेतृत्वात प्रभात फेरी काढण्यात आली. यावेळी महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत यांच्यासह काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत यांनी यावेळी महात्मा गांधी जयंतीनिमित्त सर्व नागरिकांना शुभेच्छाही दिल्या.
त्या महापालिकेचे महापौर पण आहात, स्टँडिंग कमिटीचे चेअरमन पण तुम्हीच आहात. जसं सरकार आलं रे आलं 2 महिन्यानंतर मग आम्ही आपल्याकडे येऊ आणि मग त्यावेळेला आपण बोलू. साहेब, हे लवकरात लवकर करा. आता तुम्ही मला सांगाल तुमच्या भाषणात की 15 तारखेला आचारसंहिता लागू लागली काय साहेब, याच्यानंतर तर काही करताय, कारण यांच्यापेक्षा तर ते गोरे फार अवघड होते. त्यांना महात्माजीने आपल्या मावळ्याने घालवलं. आता तर काही अवघड काम नाहीये. साहेब, मी महापालिकेच्या आयुक्त या नात्याने आपल्याला विनंती करेन, जरा 2 महिने अवधी आहे, नंतर आपण दोघं मिळूनच करू, परंतु हे 2 महिने आम्ही काही बोलत नाही.
आणि अशा महामानवांचं आज जन्मदिवसाच्या निमित्ताने आपण सर्व या ठिकाणी एकत्रित जमलो. माननीय खासदार साहेब, आपण जे काही विचार मांडलेले आहेत, आमच्या महानगरपालिकेचे सुद्धा तसेच विचार आहेत. थोर महापुरुषांचं फक्त पुतळाच नव्हे, सर्व त्यांचा विचार मनामनामध्ये नवीन पिढीमध्ये ते रुजलं पाहिजे आणि त्याचा आदर्श घेऊन ते पालन व्हायला पाहिजे. नक्कीच महानगरपालिका याचा 100% विचार करणार. आता बरेच पुतळे आम्ही बघितलं, विविध धातूचे असतात, परंतु पहिल्यांदाच मी महात्मा गांधींचा अशा जे पुतळा आहेत, एक अख्खा एक दगडामध्ये बनलेला असे अतिशय सुंदर पुतळा आहे.
उन्होंने सत्याग्रह किए, कोई हिंसा नहीं की और लोगों को देश छोड़ के जाना पड़ा. वो अंग्रेज जिनके पास में गोलियां थी, जिनके पास घोड़े थे, लाठियां थी, वो अत्याचार करते थे. जलियांवाला बाग जैसे प्रकरण इन्होंने करे. ऐसे राक्षसों को भी भारत छोड़ के जाना पड़ा, सिर्फ गांधी जी की सत्य की ताकत पर.